डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे इंटरव्ह्यू रेकॉर्ड केलेले आहेत वेगवेगळ्या विषयांवर. त्यामधला कॉन्स्टिट्यूशन अँड प्रिअम्बल एक विषय आहे. आपल्याला कधी वेळ मिळाला तर आपण गुगलवर जा, interview of Doctor Babasaheb Ambedkar by B B C असं टाका आणि तुम्हाला ते इंटरव्ह्यू स्वतः ऐकायला मिळतील. बाबासाहेब आंबेडकरांचं ते भाष्य, ते अतिशय प्रभावी इंग्लिश, त्यावरचं इंटरप्रिटेशन तुम्हाला ऐकायला मिळेल. त्यांना प्रश्न विचारला की या सगळ्या संविधानाच्या रचनेमध्ये तुमचं खूप मोठं योगदान होतं, या प्रिएम्बल मधला तुमच्या हृदयाशी सगळ्यात जवळ असणारा शब्द कोणता? क्षणाचाही विलंब न लावता डॉक्टर आंबेडकरांनी त्यामध्ये उत्तर दिलेलं आहे की ही सगळी जी काही रचना आम्ही केली, सार्वभौम republic, democratic setup for the independence, justice, equality, या सगळ्यांचा प्रपंच एक आहे, ते म्हणजे या देशातल्या नागरिकाच्या मध्ये बंधुता निर्माण करणं. आणि त्यामुळे माझ्या हृदयातला सगळ्यात जवळचा शब्द जर या संविधानाच्या उद्देशिकेतला कुठला असेल तर तो बंधुता हा आहे. हा प्रपंच आपण सगळा जो केलेला आहे संविधानाचा, तो एका नागरिकाची दुसऱ्या नागरिकाच्या प्रती बंधुता निर्माण व्हावी यासाठी संविधानाचा प्रवास झाला पाहिजे या दृष्टीनं केलेली आहे. अनेक धर्म, अनेक जाती, अनेक प्रांत, भाषा, वेगवेगळ्या संस्कृती पार करून भारतीय म्हणून हृदय एकमेकांच्या जवळ आणण्याची प्रक्रिया संविधानाच्या माध्यमातून झाली पाहिजे. आणि मला आजही आठवतं की त्या कोविडच्या काळामध्ये हजारो मजूर इकडून तिकडे स्थलांतरित झाले, पायी पायी चालत गेले. आपण सगळेजण घरामध्ये बसलेलो होतो. एका वर्तमानपत्रामध्ये एका पूर्ण पहिल्या फ्रंट पेजवर एक काळ पान लिहिलं गेलं पा होतं आणि त्या काळा पानावर एक अशी तार दाखवलेली होती. त्या तारेवर त्या मजुरांचे चाललेले पाय दाखवलेले होते, त्या पायातनं पडणारे रक्त लाल रेषांनी दाखवलेले होते आणि खाली लिहिलं होतं की संविधानाला अपेक्षित असणारी बंधुता या देशामध्ये जिवंत आहे की नाही. त्या न्यूजपेपरची दखल घेऊन सुप्रीम कोर्टाने त्यावेळेस जस्टिस बोबडेंनी त्याला सुमोटो रिटमध्ये कन्व्हर्शन करून डायरेक्शन्स दिले आणि मग त्या कोविडच्या काळामध्ये सगळी पाणी, गाडी व्यवस्था सुरू झाली. ही आंबेडकरांची त्यावेळची संकल्पना होती बंधुताची, जी आपल्याला वेळोवेळी येणाऱ्या पंच्याहत्तर वर्षांच्या घटनामध्ये अनेक ठिकाणी रिफ्लेक्ट झालेली दिसते. ती कधी संवेदनशील असते, कधी नसते, कधी बोथट असते, कधी ती जातीच्या, धर्माच्या, प्रांताच्या नावाखाली एकमेकांशी जीव घेणारी देखील असते आणि त्यातून त्या बंधुताचा कधी कधी गळाघोट देखील होत असतो. पण तरीही कधीतरी आपल्याला असंही दिसतं, सव्वीस जुलैचा पाऊस ज्यावेळेस मुंबईत पडला त्यावेळेस आपण सगळ्यांनी पाहिलं की दुसऱ्या दिवशी रस्त्यावर प्रत्येक घरातली माणसं उभी राहून बाहेर पाण्याची बॉटल्स आणि लोकांना खाद्य देखील देत होते. या सगळ्या अपेक्षित असणाऱ्या संवेदनशीलला ती बंधुता प्रतिनिधित्व करते आणि म्हणून मला असं वाटतं की ती बंधुता देखील तितकीच महत्वाची आहे. मित्रांनो, या दृष्टीनं या प्रिअँबलकडे बघण्याचा आपण देखील प्रयत्न केला पाहिजे, समजण्याचा प्रयत्न केला पाहिजे, त्यातलं जे काही स्पिरिट आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणून ज्यावेळेस आपण असं म्हणतो की साक्षरता, संविधानाची साक्षरता, सर्वसामान्य माणसाची साक्षरता, त्यावेळेस पहिल्यांदा वकील म्हणून आपण असा विचार केला पाहिजे की ती साक्षरता माझ्यामध्ये आहे का, नसेल तर ती मिळवली पाहिजे. त्यासाठी मी संवेदनशील असलं पाहिजे, कारण माझ्या माध्यमातून ती लोकांपर्यंत जाणार आहे, न्यायाधीशाच्या माध्यमातून ती लोकांपर्यंत जाणार आहे, लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून ती लोकांपर्यंत जाणार आहे. आपण जर सेन्सिटाईज नसलो तर या भावना ज्या आहेत, संविधानाला अपेक्षित असणाऱ्या भावना ज्या पंच्याहत्तर वर्षामध्ये आपण पुढे नेलेल्या आहेत, खूप विकसित केलेल्या आहेत, त्या लोकांपर्यंत, कॉमन माणसापर्यंत कशा पोहोचवता येतील याचा विचार करणं हे खऱ्या अर्थानं अशा आजच्या यासारख्या सभांचं एक प्रयोजन आहे. आणि त्या दृष्टीनं आपण आपल्या मनामध्ये सतर्कता, संवेदनशीलता ठेवली पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. संविधानाचा जो हा प्रवास आहे, या प्रवासामध्ये मी छातीठोकपणे सांगेल की वकील म्हणून आणि न्यायाधीश म्हणून अतिशय महत्त्वाचं आणि अतिशय क्रांतिकारी काम झालेलं आहे, त्याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. आता साहेबांनी सांगितलं, संविधान झाल्यानंतर आजपर्यंत एकशे सहा अमेंडमेंट झालेल्या आहेत. संविधानाची स्वीकृती झाल्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास नंतरच्या दुसऱ्या महिन्यामध्ये पहिली अमेंडमेंट झालेली आहे. तिथपासून तर आजपर्यंत एकशे सहा अमेंडमेंट झालेल्या आहेत. अमेंडमेंट झाल्या आणि निकाल आले. दहा निकाल असे आहेत मित्रांनो, दहा, किमान दहा निकाल, अनेक आहेत, परंतु तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे दहा निकालांनी या देशामधल्या एकशे तीस करोड लोकांच्या आयुष्यावर डायरेक्ट परिणाम केलेला आहे. ते आपण बघू, त्याच्यामध्ये एखाद दुसऱ्याचा आज उहा उहापोह करता येईल. आणि झिया मोदी नावाच्या एका लेखिकेनं त्यावर पुस्तक लिहिलेलं आहे, ten judgments which changed India. आपण ते जरूर वकील म्हणून वाचावं. आपल्याला जर ते वकील म्हणून वाचता आलं आणि बघता आलं तर आपला व्यापक दृष्टिकोन अधिक आपल्याला चांगला करता येईल आणि त्यातून मला असं वाटतं की आपल्याला खूप काही वेगळा विचार देखील वकिलीच्या व्यवसायात आणि समाजात मांडता येईल. पटकन तुम्हाला सांगतो, केशवानंद भारती बोलू आपण, विशाखा दोन नंबर, रणधीर सिंग आणि युनियन ऑफ इंडिया समान कामाकरता समान वेतन, Indira Singh Sawhney versus Union of India आरक्षण पन्नास टक्क्यापेक्षा जास्त नसावं, मेनका गांधी आर्टिकल चौदा त्यांनी सांगितलं, अतिशय छोटी केस होती, पासपोर्ट नाकारला मेनका गांधीचा.
पण दिशा देणारा, पन्नास वर्ष दिशा देणारा एक निकाल निर्माण झाला की ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऍक्शन्स कशा असाव्यात आणि त्यामध्ये नैसर्गिक न्यायतत्वांचा भंग झाला तर काय करता येईल. मेनका गांधी, व्यक्ती स्वातंत्र्याला तडा देणाऱ्या गोष्टी प्रशासनाला आणि राज्यकर्त्यांना करता येणार नाही. हुसेआरा खातून मध्ये जलद न्याय प्रक्रिया, आर्टिकल एकवीस मध्ये ते आता झालंय, आपल्याला अमेंड आलेली आहे, परंतु fundamental right, speedy justice is a fundamental right. Joginder Singh मध्ये पोलिसांकरवी व्यक्तीला होणाऱ्या अटकेचं मार्गदर्शन. N B Kher versus State of India, सर्व भारतीय प्रदेश हा भारतीयांसाठी एकच असेल. Rupesh Thappar versus State of Madras, भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा लोकशाही व्यवस्थेचा पाया असेल. या आणि अशा दहा केसेसमधनं या देशामधल्या एकशे तीस लोकांच्या आयुष्यावर डायरेक्ट परिणाम झालेला आहे. आज केशवानंद भारतीबद्दल किशोर सिरसाट सर सांगतील. सहासष्ट दिवसाचा ते नाट्य आहे, सहासष्ट दिवसाचं, आणि ते तुम्हाला आज सांगतील अनटोल्ड स्टोरी.